हाय फ्रेंड्स, तर मी आत्ता पप्पांपाशी बसलेली आहे. इकडं पप्पा आहेत. तुम्ही पाहू शकता की पप्पांचा आराम चालला आहे. खूप वेळानंतर ना पप्पाला झोप लागली आहे आणि आत्ताच मी पप्पांपाशी बसली आहे, कारण की पप्पांचे पण खूप सगळ्या गोष्टी कराव्या लागतात ते इथं. मला समजत नाही आहे की पप्पाला कधी बरं वाटेल. I hope की पप्पाला सगळ्यात लवकर लवकर बरं वाटावं. दोन दिवसांनंतर ना पप्पाची सोनोग्राफी आहे, त्यानंतर ना फायनल समजेल. त्यानंतर ना मम्मीला मी म्हणलं थोडा वेळ ती बस, कारण की मला खूप चक्कर येत होती, डोकंही दुखत होतं, म्हणून मी झोपण्यासाठी आले थोडा वेळ. कारण की मी थोडा वेळ झोपल्याच्या नंतर ना मम्मी थोडा वेळ झोपेल, नंतर ना पप्पांपाशी परत बसायचं होतं. तर चला बाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कारण की रात्री मला व्हिडिओ घेता आला नाही, खूप लेट झालं होतं. आणि आत्ता मागवलेला आहे चहा. इकडं आहे मम्मी आणि इकडच्या साईडला आहे आजी बसलेली. पप्पा आजारी असल्यामुळं मम्मीलाही जेवण जात नव्हतं, तर आज सकाळ सकाळ कडक कडक चहा आणला. आणि आज माझी मम्मी पंधरा दिवसातून तिच्या चेहऱ्यावरती थोडंसं हसू आलेलं आहे.
गुड मॉर्निंग गाईज. तर आज पप्पांची तब्येत खूप बऱ्यापैकी ठीक आहे.
तर ते का चला.
काल रात्रभर पप्पांना कसलाच त्रास नाही झालेला, त्याच्यामुळे आज मम्मी आजीचे चेहरे एकदम खुलखुलीत आहेत, हसत ते चहा घेतात आहे आणि मी सुद्धा आज चहा घेते. तर छान वाटलं की पप्पांची तब्येत जराशी बरी वाटते. असं सपोर्ट करा, असं सहकार्य करा आणि आपले ब्लॉग कंटिन्यू करा. Thank you.
त्यानंतर ना पप्पांना ऑपरेशन झाल्याच्या नंतर ना कसलंच आंघोळ वगैरे करता येत नाही आहे, त्यामुळे नॉर्मल पप्पांना पाण्याने आम्ही पुसून घेतलं थोडंसं आणि पप्पांना शर्ट घातला. पप्पांना भूक लागते बट ते जेवण पचत नाही आहे, त्यामुळं मग मी थोडेफार पोहे घेऊन आले, पप्पांना खायचे होते म्हणून. विकत पोहे आणल्याच्या नंतर ना पप्पांना ते खावंसं वाटत होते, तर आम्ही थोडंफार पोहे घेतले प्लेटमध्ये. बट पप्पांची अवस्था अजूनही एवढी खास नाही आहे, कारण की पोहे खाऊशी वाटतात ते, पण घास खाल्ल्याच्या नंतर ना पप्पांनी तो लगेच बाहेर फेकला, कारण की त्यांना ते पोटामध्ये पचतच नाही बिलकुल पण.
नमस्कार फ्रेंड्स, तर गेले कित्येक दिवस तुम्ही बघताय की मी पप्पांचं ब्लॉग टाकतेय, माझे पप्पा आजारी आहेत वगैरे. तर आज बऱ्यापैकी पप्पांना ठीक, म्हणजे त्यांची स्थिती व्यवस्था आहे, पप्पा बोलतात ते छानसं आणि छान वाटतंय. तर मम्मी काय म्हणते बघा,
आता त्यांना बरं वाटतंय. त्यांची तब्येत खूपच बिघडलेली होती, खूप नाजूक होती. आता चांगलं बरं वाटतंय. पण तरी पण अजून म्हणजे असं थोडंसं आहे, थोडं हे डॉक्टर म्हणजे बघू आपण एक दोन दिवस आणखीन.
म्हणजे सिच्युएशन
डॉक्टर अजून दोन तीन दिवसांनी सांगणार, दोन दिवसांनी सांगणार आहेत की तब्येत त्यांची कशी आहे का पुढं आणखीन ट्रीटमेंट वाढवायची.
मिश्री करून दिसते. <laughs> तर पप्पांना दोन दिवस म्हणजे निरीक्षण करणार आहेत की पप्पांची तब्येत कशी राहते किंवा बॉडी किती साथ देते पप्पाची. तर त्यानंतर ना फायनल डिसिजन घेतलं जाईल दोन दिवसानंतर. बट आज पप्पांची हालचाल बघून मला असं वाटतं की पप्पा लवकरात लवकर बरे होतील. जखमा खूप जास्त मोठ्या आहेत. पप्पाला पोटाला किती टाके आहेत?
एकोणीस टाके होते.
तर पप्पाच्या पोटाला जवळजवळ एकोणीस टाके आहेत, कारण की जखम जी आहे ती खूप मोठी आहे आणि खोलपर्यंत आहे, तर ती रिकवर व्हायला खूप वेळ जाणार आहे. फक्त एवढंच की पप्पाला लवकरात लवकर बरं वाटावं, कारण की आमच्या घरामध्ये करते धरते माझे पप्पा आहेत आणि त्यानंतरनं सगळं सांभाळणं खूप अवघड होतं. त्यामुळे सगळेजण प्रार्थना करा की माझ्या पप्पाला लवकरात लवकर बरं वाटावं. असाच सपोर्ट असो. त्या ब्लॉगिंग कंटिन्यू पाहत चला. म्हणजे माझ्या पप्पांची काय
खूपच तब्येत बिघडलेली होती त्यांची आणि डॉक्टर पण चांगले आहेत. डॉक्टरांनी पण खूप साथ दिली,
नाही, खूप सहकार्य केलं.
खूप समजून घेतलंय आम्हाला डॉक्टरांनी.
कारण की आमची परिस्थिती एवढी नाही आहे की सगळ्या गोष्टी एवढ्या लगेचच्या लगेच मॅनेज होतील. कारण की हा ठीक आहे बाबा, पप्पा असते तर पप्पांनी लगेच मॅनेज केलं असतं, बट पप्पाच आजारी असल्यामुळे आम्हाला त्या गोष्टी खूप अवघड जातात ते. पण तरी पण डॉक्टरांनी समजून घेतलं, समजूतदारपणाने निर्णयसुद्धा त्यांनी घेण्यामध्ये मदत केली, त्याबद्दल खरंच thank you so much. आणि जी काय प्रोसेस होती ती पप्पांना धीर देत देत ऑपरेशन होईपर्यंत पप्पांशी बोलत होते, पप्पांना समजून सांगत होते, त्यामुळे पप्पांचा धीर वगैरे व्यवस्थित राहिला. तर खरंच खूप छान डॉक्टर वगैरे इथं आमचे स म्हणजे सल्ल्याने भेटले आम्हाला आणि खूप छान पद्धतीने पप्पाचं ऑपरेशन सक्सेसफुल झालेलं आहे. बट आता दोन दिवसानंतर ना फायनल डिसिजन कळेल की पप्पांना कशी त्यांची कंडिशन आहे. म्हणजे बाहेरून तर पप्पा ओके वाटतात ते, बट इंटरनल कंडिशन त्यांच्या कशा आहेत हे लवकरच समजेल. समजल्याच्या नंतर ना मी एक ब्लॉग बनवेल, त्या ब्लॉगमध्ये मी नक्कीच तुम्हाला सांगेल. त्यासाठी आपले ब्लॉग कंटिन्यू करा आणि सहकार्य असू द्या. Thank you so much की तुम्ही सहकार्य करताय. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे आज माझ्या पप्पांना बरं वाटतंय. तुम्ही जेवढे पण कमेंट्स करतात ते की खूप पॉझिटिव्ह कमेंट करतात ते, त्या कमेंटसाठी तुम्हा सर्वांचं म्हणजे खूप मनापासून आभार मानते. कारण की तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे माझ्या पप्पांना ठीक होतं ते, माझे पप्पा स्वामींमुळे, तुमच्यामुळे. So thank you so much. असंच माझ्यासोबत राहा. बाय.